जबरदस्तीनं मोबाईल लुटणाऱ्या तिघांना hadapasar पोलीस स्टेशनच्या तपास पथकानं जेरबंद केलंय. या प्रकरणामधील फिर्यादी यश यादव काधार, वय बावीस वर्ष, हे वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वीसच्या दरम्यान डीपी रोडवरून भगीरथी नगर सोसायटीकडे वळत असताना दुचाकीवरून आलेल्या तीन अनोळखी इस्मांपैकी पाठीमागे बसलेल्या इस्मानं फिर्यादीच्या हातामधील मोबाईल हा जबरदस्तीनं हिसकावला. त्याला फिर्यादी यांनी विरोध केला असता गाडीवरील इस्मांनी त्यांना दोनशे ते तीनशे मीटर पर्यंत फरफटत नेलंय. त्यामध्ये फिर्यादीच्या डाव्या पायाला तसेच दोन्ही गुडघ्यांना दुखापतही झाली आहे. तसेच गाडीवरील पाठीमागे बसलेल्या इस्मानं फिर्यादीच्या हाताला चावून जखमी देखील केलाय. त्याबाबत hadapasar पोलीस स्टेशनमध्ये कलम तीनशे दोन ऑब्लिक सहा अन्वये गुन्हा देखील नोंद करण्यात आला होता. सदरील दाखल गुन्ह्याचा तपास श्री संतोष पांढरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, hadapasar पोलीस स्टेशन, pune शहर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आणि सूचनांप्रमाणे करत असताना गुन्ह्याचं घटनास्थळ असलेल्या या भागातील सीसीटीव्ही फुटेज तपास पथक अधिकारी अर्जुन कुदळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश काळे, पोलीस उपनिरीक्षक अंमलदार कुंडलिक केसकर, चंद्रकांत रेजितवाड यांनी सीसीटीव्ही फुटेज पाहिलं होतं. त्यामध्ये संशयित तीनही इसम हे दिसून आले. संशयित फुटेजचा माग काढत सुमारे शंभरहून अधिक प्राप्त सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं संशयित आरोपींची ओळख पटवण्यात आली. त्या आधारे तपास पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी नामे मंथन त्रिलोक पवार, वय एकोणीस वर्ष, राहणार सुगंधा हार्डवेअर मागे, क्रांती चौक, सर्वोदय कॉलनी, मुंढवा, pune, तसेच रोहित किरण वाणी, वय एकवीस वर्ष, राहणार सर्वे नंबर एक्क्याऐंशी, ताडीगुत्ता चौक, ओंकार गॅरेज शेजारी, घायरकर वस्ती, मुंढवा, pune, तसेच कृष्णा संजय वाणी, वय वीस वर्ष, राहणार सदर यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं चौकशी करत असताना त्यांनी गुन्हा केल्याची कबुलीही दिली आहे. संशयित आरोपींकडून त्यांनी गुन्ह्यामधून जबरदस्तीनं चोरून नेलेला वन प्लस कंपनीचा मोबाईल आणि गुन्हा करण्यासाठी वापरलेली दुचाकी असा सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दाखल गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे हे करत आहेत. सदरील कामगिरी ही संतोष पांढरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, hadapasar पोलीस स्टेशन, pune शहर, तसेच निलेश जगदाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे, अमर काळंगे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या सूचनांप्रमाणे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार संदीप राठोड, सचिन जाधव, दीपक कांबळे, कुंडलिक केसकर, चंद्रकांत रेजितवाड, प्रशांत दुधाळ, निखिल पवार यांच्या तपास पथकानं ही प्रशंसनीय कामगिरी केली आहे.